तर काहीच विशेष नाही की कोणाला याचा अर्थ काय कोणाबरोबर युती नाही. ते बिगर कामे नाहीत का ते चुट्टे चाट्टे ते लिहित युत्या झाल्या का काय, कुणी आला की काय, युत्याचा आणि याचा काय संबंध आहे? माझ्या मराठ्याला माहिती. हा, मी मराठ्याचा आहे, मी मराठ्या कुणी, मी गोरगरीब कुणी, माझ्याकडं कुणी आला आणि स्वतः सगळं केंद्रापासूनची सत्ता येऊन बसली आणि केंद्रापासूनचा सगळा विरोधक येऊन बसला तरी मला माझ्या समाजाला पाहिजे आरक्षण, माझ्या डोक्यात हे. त्याच्यामुळं कुणी आला म्हणून काय कोणाला उमेदवारी डिक्लेअर होत नाही, कुणी आले म्हणून कोणाची युती होत नाही. फक्त हे बिगर कामे चुट्टे चुट्टे नाहीत कधी उले तिले इकडे भुरटे चोर कामं करणारे पक्ष नाही काही अं, खिशे मारून खाणारे हे लिहित असतात काहीतरी. त्यामुळे मराठी काय त्यांच्याकडे लक्ष देत नाही. पण इथं ते फक्त विचारपूस केली आणि आरक्षणावरती मी पण चर्चा केली.
राहुल गांधी यांच्याबाबत काही चर्चा झाली का? राहुल गांधी भेटायला येणार वगैरे असं?
नाही तसं ते काय म्हणले असले ते बाहेर त्यांचा काही विषय असेल तर मला नाही, मला माहीत नाही, पण नाही.
ठीक आहे.